कोण आहे?
मंदावणी आहे का?
या या.
हा.
या ना, लोटेले.
बाई, झोपले का भाऊजी तुम्ही?
नाही, जेवण केलं, बसलो.
हा का?
तिचीच वाट पाहत होतो.
कोणाची?
तुमच्या बहिणीची.
ते नाही का घरी?
नाही.
कुठं झाले?
काय आत्ता येते म्हणे, ते सासूबाईकडे गेली.
अरे देवा, मग जाऊ का मग मी?
बसा ना वहिनी, काय झालं?
मला का दूध लागत होते, एक ग्लास, पाहुणे आले, चहा करायचा होता.
भेटल ना मग.
मग द्या ना तेवढं असेल तर.
काय तुम्ही एक तर भेटत नाही, बोलत नाही पाहिल्यासारखे, आता येत नाही, काही भांडणं झाले काही सोबत?
अहो नाही
इकडे आहे ना हो, जवळ.
नाही, बरे नाही तसं.
हा, इथं टॅक बसली.
ते आले ते आता मग परत काय म्हणतील?
कोण?
मंदावणी.
आणि आपले सामान माहित नाही का?
आहे, मग एवढे नाही माहिती ना.
एवढे म्हणजे आपण काय करतो, आशिक माझ्या तर आपण तुमच्या घरचे ते कथा करतो.
हो. हा, तर लय दिवसाचा संबंध आहे ना आपल्या त्याच्यामुळे.
मग आणि ते पहिले कसं आता तुम्ही शेतात यायचे, आता येत नाही, काही भाजीपाला घ्यायला येत नाही, काही नाही.
हो, ते काय झालं, मला मातीची अलर्जी झाली ना. मग तेव्हापासून बंदच केलं शेतात जायचं.
हा ते ते नाही.
आमच्या शेतात बी नाही जात मी. नाही.
मग तुम्ही काही इलाज करायचा ना.
गंज दवाखाने केले भाऊजी, आयुर्वेदिक केलं, सगळं केलं, पण काही फरकच नाही हो.
ना संध्या दाखीत तर मी नेत तुम्हाला.
काय आलं?
ते काय आयुर्वेदिक आहे मा मित्र.
तुमच्या संग? अहो, माझ्या नवऱ्यानं कधी पाठव ते माहित नाही, किती संशय करेल.
मग चालेल, ते घरचे तर नाही, सासू सासऱ्याला माहिती माझा स्वभाव.
नाही, बाकी सगळे चांगले मानते मी.
ते काय राहतं, ज्याचं जसं चष्मा असलं तसं दिसत.
हा, तेवढं.
आता मला मजाक करा सवय, तुम्हाला आशिक मजाक सवय.
हा.
मग त्याला संशय येत असेल तर त्याची नजर आहे, आपल्याला काय करायचं त्याचं?
हा, ते ना सगळं खरं आहे.
आता काहीचे विचार राहते खाली.
आपण लोक नाव ठेवतो ना भाऊजी, आपलं कसं खरं काम राहतं.
पण पण देवाला माहिती आहे ना.
हा.
एवढं काय टेन्शन आता, देर भावजाचं ना आता काय राहतं, आशिक मजाक करते ना.
हम्म हम्म.
आता मला जर भावजाई अशी करत, मी काय तुमच्या मागे हिंडलो असतो.
बरं, द्या ना दूध तेवढं.
भेटन ना हो, तुम्ही लय टेन्शन घेत.
हा, पाहुणे बसून ठेवले मी.
बरं, मग तिकडं तुम्ही बहिणीच लागणार गेले होते, काय झालं?
अहो, ते लग्न झालं, पण ते पोरग एवढं दारुडं निघलं, काय सांगू तुम्हाला.
काय म्हण?
सगळं फसवधंदा झाला. माझ्या आई बाप तर म्हणते आपल्याला पोरगी घेऊन यायची आणि दुसरं नाव करून द्यायचं.
दुसरं?
हा, डायरेक्ट म्हणते.
नाही नाही, समजून सांगा.
अहो, इतकं टुकार आहे ते रात्र रात्र.
त्याला कुठं न्या, गोळा द्या, दारूचे औषध बिवषध काही भेटत असेल तर.
ज्याचं त्याला नाही काही, मग आपण काय करणार आहे?
नाही नाही, एवढा निर्णय टोकाला काय घ्यायचा? आत्ताच तर झालं, लोक नाव ठेवतील ना.
हा, झालं ना.
ते तुम्हाला म्हणलं होतं आपल्या भावाला पहा ना एखादी पोरगी.
आता कुठं पोरी राहिले भाऊजी? पोरीच नाही आमच्या तिकडं, माझ्या मामाला पोरी नाही.
अहो मग आता सारेच असे म्हणले, मग त्याला काय आता पोल सोडू का आता?
बहिणीचे लग्न म्हणजे अहो, ते का आमच्या भरोश्यावर काढला का तुम्ही?
आता तसं नाही, तसं नाही, पण मग तुमचे जास्त सोयर संबंध.
ते तुमच्या आई बापाला सांगा, हे काय म्हणजे मी काय आले आणि तुम्ही दुसरंच काय चालू करायला, पोळ सोडा का म्हणजे काय?
तसं नाही म्हणायचं, पण तुमच्याकडे आहे बा मावस बहिणी, चुलत बहिणी असं.
नाही, आता कोणाला लग्न झालं त्यांचे.
झाले.
एक तर दिवस माने असे, कोणावर भरोसा ठेवायचं काम नाही राहिलं.
लोक काय करते, घात करते माहिती ना तुम्हाला.
ते
मग गोड बोलणार, हेच एवढं चांगलं पोरग आहे म्हणे, घरी मारणाचा पैसा पाणी, पोरग दारू पित.
जाऊ दे, मरू दे, आपल्याला काय करायचं.
मग
पण जाऊ दे मग काय.
बरं द्या ना दूध. अय, काय करायला भाऊजी तुम्ही असं?
ऐका, तुम्ही तर आज हाताला लावून द्या ना.
हो, असं नका करू भाऊजी.
हं?
अहो अहो, तुमची बायको बाहेर जायले.
ऐका ना तुम्ही, मी काय म्हणतो, बरं पिक्चरला जाऊ ना आपण उद्या.
नाही ग बाई.
हा, मग या असं कोरडं कोरडंच का?
ते बंद केलं मी आता, बाहेर जायचं.
काहून?
नाही, जातच नाही मी आता, कुठंच नाही जात, घरच नाही सोडत.
अहो चला ना वहिनी, ऐका ना, चला ना, चला ना.
अहो, याच काय करता भाऊजी तुम्ही? अहो ऐका ना, दुखू राहिलं ना.
तुम्ही गालच लय भारी भारी, नरम नरम मस्त.
आ? हो, असं काय भाऊजी, दुखत ना.
ऐका, बरं द्यायचं का मग दूध? तुम्ही तर मग आता लगे पहिल्यासारखे नाही राहिले हो वहिनी आता तुम्ही.
हा ना, दूध द्या ना. अहो, पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं भाऊजी आता.
काहीच नाही. मग नेमकी झालं काय मला सांगा ना तुम्ही.
अहो म्हणजे हे असं काय?
मला सांग काय झालं नेमकी, झालं काय?
अहो, झालं काय म्हणजे आता तुमचं लग्न व्हायले, माझं व्हायले, मला पोरं सोरं आहे.
आपले संबंध माहिती आहे ना तुम्हाला?
काय?
आपण का त्या भावना नाही का?
आता ही कोणती भावना आहे? कोणा जर पाहिलं म्हणून हे काय करायला असं?
अहो लय दिवसानंतर भेटले म्हणून जवळ आलं तुमचं.
इतकं?
तुम्ही पहिले रोज यायच्या भेटायच्या.
हा भाऊजी, सारखं बरं का, कोणतरी आलं. 10 वाजू राहिले तुमचं.
थांब, दूध आणतो मी. हा.
हा, लवकर आणा.
थांबा बसा. आलो
हे काय दुधाला आले आणि ह्याचं वेगळंच चाललं काहीतरी. इथं हात लाव, तिथं हात लाव. तर बघ, मला गरज आहे म्हणून आले नाही. ते मंदावहिनी असते ना घरी, पटकन दिलं असतं. हे लय बायाचं ना आले. आले का भाऊजी? हो, द्या ना पटकन.
आलो आलो आलो.
काय आलं, पाहुणे जातील निघून ना, मग लय गाडा होऊन जाईल.
बरं ऐका ना, लागलं तांबे भरून देईन उद्या तुम्हाला, पण मग तुम्ही इथे आता दुधाला.
हा. हं. म्हणजे?
तुमच्या सासूला पाठवून मग भेटणं बोलणं होतं आपलं.
हा, कळालं मला.
हा, ते आले तर मग घरचे पैसे घ्यायचे, मी तुम्हाला तसं द्यायचं ना.
बिना पैशाचं?
ऐका आता तुमच्यामुळं.
अहो नाही, तुम्ही पैसे घ्या, आमचं उकड्याचं दूध आहे, आम्ही काय फुकट नाही ना तुमच्याकडून.
तुम्ही काही समजूनच घेत नाही बहीण काही काही. तुम्ही असे तिकडं काय असं रास्ता सोडून चालत आहे?
मग
माय बोलणं थोडं ध्यान द्यायचं ना.
अहो तुमचं बोलणार काय नाही.
काय होतं माहिती आहे का, तुमच्या इतकं प्रेमान बोलत नाही हो माय बायको. तुम्ही आला ना थोडं सुखा दुखाच्या गोष्टी बोलत.
हा का?
तुमचे धरून वळत राग आला का?
हा
तुमचे धरून वळलं राग आला?
म्हणजे?
आत्ता नाही वळले तुमचे धरून.
हो, काय बोलला ना भाऊजी तुम्ही असं?
आहे का? तुम्ही आत्ता कळत नव्हतं तुम्ही ओरडत आहे.
काय कधी?
तर तुमचे गाल धरून ओरडत राग आला का असं म्हणून राहिलो मी.
अच्छा, गाल धरून म्हणलं असं बोला ना मग, मी म्हणलं असं काय झालं?
मला वाटलं का राग आला म्हणून तुम्ही येईना बा.
अहो राग नाही, पण मग कसं व्हायचं, असं बरोबर नाही वाटत ना तुम्ही गाल धरायचे, कोणी आलं कोणी पाहिलं मग.
हं. तसं नाही हो, आवडते म्हणून वाशी ओढले.
भाऊजी नका हो, दुखत ना, दुखत आहे.
हां,
मांसच नाही राहिला आता, तब्येत खराब झाली.
अहो पहिले पहिले लय येत होती, काय झालं सर हाडकं.
हा ना भाऊजी, काय करतात?
तुम्ही जेवत नाही का काय मग?
जेवते पण मग ते शेतात जात नाही ना, मग अन्न जिरत नाही ना. पहिले कसं कामाची सवय होती, कामाला जायची.
हा ते मग ते कोरड्या कोरड्या मातीत राहायचं ना तुम्ही, असे वल्ल्यात होत असेल तुम्हाला ते.
हा, वल्ल्यातच होत, जातच नाही मी.
मग जायचं असं अलीकडून बांधा बांधा.
हा, तुमचं काय लावेल आता शेतात?
थोडं सोयाबीन.
पुरी. आम्ही काय मक्का लावेल.
पण ते काय अर्धी अर्धी गेली पावसानं.
आम्ही मक्का लावेल.
आता त्याला आहे ना वापस आली का रोटर आणून ना डायरेक्ट आहे ना कोथंबीर टाकत आता.
बरं आहे ना मग. बरं जाऊ का मी?
मग या सांगू दे.
काल.
परत गप्पा मार.
हा.
आता नाही वाढायचं तुमचे मी, तुम्हाला लय तकलीफ होती.
हा. म्हणजे?
तुमचे धरून वाढले ना तुम्हाला असं वाटलं राग येऊ राहिला.
हो भाऊजी, नीट बोला जबर तुम्ही.
आहे का? हे असं हात धरून वाढा तरी म्हणते नीट बोला, गाल वाढा तरी म्हणते नीट बोला.
हा, तुमची बोलायची पद्धतच चुकीची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गावात सगळे लोक नाव ठेवते.
जा मग तुम्ही, जा तुम्ही, तुमचा मूडच नाही वाटत आज, जा.
तर मंदीचं नाव असंच वडे तुम्हाला याला त्याला.
अहो ते असेच बोलते तुमच्यासारखी.
हा, मग तुमची सवय बदला ना तुम्ही. कोणती नवीन बाय आहे तिचे गाल धर, हात धर, पाय धर.
नवीन आहे का तुम्ही आता?
हा, मा जाऊ दे, मला एक अनुभव आहे, मला माहिती आहे का तुमचा हाय स्वभाव असा. दुसऱ्या एखाद्या हानी ना धरून.
तुम्ही त्याच्यामुळंच आहे ना आता येणंच बंद केलं बरं का.
मग काय मला पटत नाही आता हे असं. जाऊ का मग मी आता? मंदावीने यांना सांगा दूध नेलं म्हणून.
हा झोपू का मी?
हं? हा.
तिला नाही बोलत मी आता.
बरं, जाऊ का मग?
हा परत पंचायती करेन.
उद्या म्हातारीला पाठीत दूध घ्यायला.
तुम्ही या होय. गेले बाबा आता, जाऊ दे मरू दे. पहिले चांगली येत होती, याले लोक कान भरून देते, त्याच्यामुळं काय गेलो पण आपलं काम. झोपा आता मग काय.